ऑल इंडिया लीनेस क्लब सिध्दा यांच्या वतीने रामनवमीनिमित्त नाशिक रोड येथील बिर्ला राम मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या रामभक्त व मंदिर परिसरात असलेले सफाई कामगार, पोलीस कर्मचारी यांना शीतपेयाचे वाटप करण्यात आले. यावेळी अंजली विसपुते, हेमा गिरडणी, क्रांती गोरे, वैशाली राठोड, माधुरी मनियार, विजयलक्ष्मी राऊत, प्रतिभा कुंभकर्ण, मेघा पिंपळे, निशा निरगुडे, बीना बेहेरे, निलिमा अवंटकर यांच्यासह लिनेस सदस्य उपस्थित होते.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.